अतिशय दुर्गम भागातून येणाऱ्या शेतकरी बांधवांचा हा आठवडी बाजार आहे. या ठिकाणी आज मौसमसुद्धा मस्ताना झाला आहे आणि गरम गरम पॅटीस खाण्यासाठी या ठिकाणी रेडी आहेत. दादा नमस्ते. किती वर्षापासून दुकान लावता मार्केटला? 10 वर्षापासून लावता. तरुण पिढी काम नाही, रोजगार नाही, उद्योग नाही म्हणून परेशान आहे आणि तुम्ही बसल्या ठिकाणी पैसे कमवता. कलेच्या जीवावर काय पण करता येते, बरोबर आहे. 10 वर्ष म्हणजे अनुभव तगडा झाला. काय दिवसभरामध्ये आपल्याला किती कमाई होऊ शकते अंदाजा असं? 10-1 हजार रुपये कमाई होते. एक साधं पत्र्यासुद्धा गरज नाही, चवळा बांधून सुद्धा धंदा करता येतो. या ठिकाणी पाहू शकता. This is a Indian market. Ram Ram.
काय म्हणता?
आलत बुवा तुमच्या भेटीला.
कसं काय इकडे आले?
हां, आपली एंट्री झलक असते.
इकडे कसं चक्कर मारल्या?
चक्कर आलो होतो कामानिमित्त, म्हणलं तुमच्याकडे जावं जेवण.
जरा बसा ना मग. करा जेवण.
इथं बसायची व्यवस्था फार छान आहे आणि या मार्केटमध्ये खायला जेवणसुद्धा तेच असतं. प्रत्येक मार्केटमध्ये आम्ही जेवण तोच खातो. टेस्ट बी काय वेगळी नाही आणि माणसं बी काय वेगळे नाही, बरोबर आहे का?
राम होतो लाकूड जवळ.
आज कंपनी कुठे गेली आपली अजून?
आज कंपनीत कमी असते तर बाजार एवढा नसते.
छोटा बाजार असतो हा.
हां,
या बाजाराचं नाव काय?
नाव सिरसाळा.
बीड जिल्हा, महाराष्ट्र. बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये हमेशा चर्चेत असतो आणि का असतो तर आमच्यापाशी असे खतरनाक माणसं आहेत जे शेतकरी बांधवांना स्वस्तात जेवण खाऊ घालतात. हो, आज किती रुपये जेवण?
आज काय भाव देत असतो आपला.
भाव तोच असतो.
3 भाकरी भाजी 100 रुपये.
3 भाकरी भाजी 100 रुपये.
हां, बरोबर जेवण होतं ना मग.
पोटभर जेवण होईल का? आणि एखाद्या शेतकरी बांधवाने वरून खाल्ल्या तर
एखाद्या भाकरी खाल्ली तर काय वाटत नाही.
काय वाटत नाही.
दोन खाल्ले तर 30 रुपये घ्यायचे.
एक नाही खाल्ली तर नाही घ्यायचे.
हां, करून देतो चला.
4 भाकरी तर फुल जेवण होत आहेच. हे हिरो आमचा,
खरंय.
खरं आहे ना?
हां,
साऊथमधल्या पिक्चरमधला विलन जसा असतो तसा माणूस आहे आमचा. स्टाईलसुद्धा भारी आहे आणि अख्खा महाराष्ट्र पाहतो. कर्तृत्वाच्या जीवावर, मेहनतीच्या जीवावर किती पैसे कमवतात तरुण, आपण विचारत त्यांना.
काय म्हणून
काय तरुण पिढी किती कमवते पैसे आता सध्याची?
काय 3-4 हजार रुपये कमवते, जास्त काय कमी हो.
3-4 हजार रुपये. जोक वाटायला काय? लाख रुपये महिना कमवणारा तरुण आपल्यासोबत पाहू शकता. अ दादा, कसं होतं जेवणाचं?
नंबर 1.
नंबर 1. कुठून आले?
जवळा.
जवळा बाजार.
नाही नाही, फकीर जवळा.
हां, फकीर जवळ.
फकीर जवळा.
हा कुठं आला?
इथं वर या वांगीस या.
वांगीजवळ आहे, बीड रस्त्यावरती आहे. हा आपला शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार आहे आणि अशी जेवणाची चव कुठं भेटत नाही महाराष्ट्रामध्ये.
नाही.
खरं का खोटं आहे?
नंबर 1 आहे.
नंबर 1 आहे ना? एक मन आहे जगात जर्मनी आणि भारतात परभणी. परळीला काय नाव द्याल? परळीला काय नाव द्याल?
नाव दे ना.
ते भाऊ तुम्ही बोला बरं, मला नाही काय कळत.
अहो, शाळा शिकलेले आहेत ना तुम्ही, असं कसं करायले? नाही शिकलेले?
चांगलं नाव परळीला काय देतील?
परेशान झाला माणूस आमचा. या ठिकाणी शेतकरी बांधवांची चांगल्या प्रकारची व्यवस्था आहे. स्वच्छ आणि सुंदर अशी भाजीपाला बाजारपेठ बीड जिल्ह्यामध्ये शिरसाळ या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी बांधवांना सोय आहे, घाण नाही. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या सुविधा आहेत. तिथं पाण्याची व्यवस्थासुद्धा आहे. बीड जिल्ह्यामध्ये चांगले ठिकाणं भरपूर आहेत, जे की आपण आज कव्हर करणार आहोत. शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार. या ठिकाणी ताजे ताजे भाजीपाले, त्याचबरोबर आलूंची सुद्धा स्वच्छता केली जाते. मामू नमस्ते. या ठिकाणी पाहू शकता, स्वच्छ आलू धुवून मार्केटमध्ये ताजे समोर विक्रीसाठी सज्ज आहेत.
लावला खडा.